येवल्यात राजे रघुजी बाबा यांच्या पारंपरिक वार्षिक महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येवला नगरीत संपन्न होत आहे. सुमारे 400 वर्षांपूर्वी बसवलेल्या येवलावाडी नगरीचे आज येवला शहरात रूपांतर होत असताना अनेक चढ उतार या नगरीने बघितले आहे. परंतु राजे रघुजी बाबांनी विणकरसह 18 पगड जातींची हिंदू तसेच मुस्लिम बांधवांचीही एकोप्याने उभे केले. नगरी आजही राजे रघुजी बाबांच्या परंपरेचे अखंड स्मरण ठेवून आहेत. अनेक ऐतिहासिक चालीरीती व सणांवर राजांच्या परंपरेनुसार आजही येवले शहरात सर्व जाती धर्माचे बांधव एकत्र येऊन सण उत्सव साजरे करतात. रघुजी बाबा यांचे वंशज सुनील शिंदे यांच्या वास्तूत गडीवर असलेले राजांचे मुखवटा आजही राजे रघुजी बाबांच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो. 19 एप्रिल 2025 रोजी येवला येथे राजे रघुजी बाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सुरू होत असून राजांचा मुखवटा, गंगाजल कावड मिरवणूक व समाधीस अभिषेक येवला येथील गंगा दरवाजा भागातून सकाळी 10 वाजता राजांच्या मुखवटांचे व गंगाजल कावड मिरवणुकीला हलगीच्या तालावर वाजत गाजत सुरुवात करण्यात आली. शहरातील कारा मारुती देवी खुंट, आझाद चौक, मेन रोड अशा विविध भागांतून कावड मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर रघुजी बाबा मंदिर बाग येथे राजे रघुजी बाबा यांच्या समाधीस अभिषेक करण्यात आला. यावेळी रघुजी बाबा यात्रा उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून 29 एप्रिल 2025 रोजी रात्री 8 वाजता येवल्याचे सुप्रसिद्ध गायिका दीपा सोपे प्रस्तुत स्वरदीप कराओके संगीत मैफिल तसेच 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता सत्यनारायण महापूजा समारोप, 1 मे 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता छबिना मिरवणूक असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमास लहुजी बाबा यात्रा उत्सव समिती तसेच रायगड ग्रुप व शिंदे पाटील फाउंडेशनचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज येवले शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची यात्रा गेल्या 350 वर्षापासून सुरू असलेली ही अखंड परंपरा आजही या ठिकाणी 29/4/2025 सुरू आहे. व रघुजी बाबांनी ज्यावेळेस हे येवलं शहर वसंत केलं त्यावेळेस या ठिकाणी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना त्यांनी या ठिकाणी स्थान देऊन सर्वांना खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जागा देऊन हे येवलं शहर वसवलेलं आहे व त्याची ही परंपरा अखंडपणे या ठिकाणी यात्रेच्या माध्यमातून सुरू आहे. व कुठल्याही या शहर संस्थापकाची यात्रा आजपर्यंत कुठेही भारतामध्ये निघाली नाही, परंतु या येवल्या ठिकाणी शहरवासीय खास रघुजी बाबांचे स्मरण म्हणून यात्रेमध्ये आवर्जून सहभागी होत असतात. कावडी यात्रा असते. कावडी यात्रेमध्ये प्रथम मान हा कानडी समाजाचा असतो व शेवटचा मान हा मातंग समाजाचा असतो. व हे आजपर्यंत गेल्या 400 वर्षापासून सुरू असलेली परंपरा कायम सुरू आहे व इथून पुढे सुरू राहील अशी निश्चितच ग्वाही आहे.
चालू आहे. श्री राजा रघुजी बाबा यांनी 400 वर्षापूर्वी शहराची स्थापना केली. 18 पगड जाती 12 बलुतेदार यांच्या प्रत्येक जाती धर्माचे लोक या शहरात आणून प्रत्येकाचा व्यवसाय वगैरे सर्व वेगवेगळ्या प्रकारचे हे करून या शहराची रचना केली. आणि आता अक्षय तृतीयाचा येणारा मंगळवारपासून यात्राचा प्रारंभ होत असतो. आज यात्रा प्रारंभ झाला आहे कावडीच्या सुरुवातीने. उद्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि परवा झेंडा मिरवणुकीची सांगता होणार.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.